जय भीम भावांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे नागपूरच्या कामठी येथे स्थित असलेलं Naglok. समोर पाहू शकता तुम्ही, आपण नागलोकमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथे येण्यासाठी तुम्हाला रेल्वे स्टेशनहून, Nagpur रेल्वे स्टेशनहून कमीत कमी अठरा ते सतरा किलोमीटर दुरीचं हे अंतर आहे नागलोकाचं. ऑटो रिक्षा तुम्हाला भेटतील, तिथून तुम्हाला नागलोकला यायचं आहे. अठरा ते सतरा किलोमीटर हे अंतर आहे रेल्वे स्टेशन. आणि इंटरनॅशनल एअरपोर्टहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथून तीस ते चाळीस किलोमीटरच्या दुरीवर आहे हे Naglok. तर समोर एक आर्ट गॅलरी आहे, तिथे जाऊन तुम्ही भरपूर काही गौतम बुद्धाच्या मूर्ती वगैरे, पुस्तकं वगैरे तुम्हाला आतमध्ये पाहण्यास मिळतील. तर आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. आतमध्ये तुम्ही जर काही तुम्हाला आवडलं तर तुम्ही घेऊ शकता. सुंदर अशी गॅलरी आहे मित्रांनो, पाहू शकता. चला तर आतमध्ये तुम्हाला दाखवतो. हे पहा, बाबासाहेबांचा एक फोटो लावलेला आहे इथं आणि एक समोर मूर्ती पण आहे, ती पण तुम्हाला मी दाखवणार आहे थोडं थांबून. मात्र सर्वप्रथम आपण इथली गौतम बुद्धाची मूर्ती पाहूत, जे की इथलं मेन अट्रॅक्शन आहे गौतम बुद्धाची प्रतिमा, जी की छप्पन फूट उंचीची आहे. समोर पाहू शकता तुम्ही, बोर्ड लावलेले आहेत बाबासाहेबांचे फोटोंचे आणि एकदम समोर पाहता तुम्ही गौतम बुद्धाची मूर्ती. नागपूर येथे असलेले हे Naglok गौतम बुद्धांच्या मूर्तीसाठी पण प्रसिद्ध आहे आणि याची स्थापना बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी आणि बौद्ध धर्म उद्देश सांगण्यासाठी केलेली आहे. सुंदर असा हा परिसर आहे, एकदम सगळीकडे हिरवाई आहे आणि सध्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे दिवस आहे, दोन तीन दिवस, त्याच्यामुळं जास्त पब्लिक पण तुम्हाला दिसेल इथं. तर चला आता समोरून पाहूत आपण गौतम बुद्धांची भव्य दिव्य अशी मूर्ती. छप्पन फूट एवढी उंची आहे या मूर्तीची, पाहू शकता तुम्ही, एकदम सुंदर अशी मूर्ती आहे.
तर गौतम बुद्धाची सुंदर अशी मूर्ती पाहिल्यानंतर तुम्हाला बाबासाहेबांची पण एक प्रतिमा दाखवणार आहे, जी की इथं उभारण्यात आलेली आहे. तर भेटू तुम्हाला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.